गेल्या काही दिवसापासून जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर परिसरात बिबट्याने थैमान घातले असून परवा झालेल्या बिबट्या हल्ल्यात रोहन बोबे या लहान मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेने राज्यभरात संतापाची लाट उसळली असून त्याचे पडसाद आता नवी मुंबईतही उमटले आहेत. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर येथील अनेक नागरिक नोकरी व्यवसायानिमित्त नवी मुंबईत वास्तव्यास आहेत. या नागरिकांनी जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर नवी मुंबईकर संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध आंदोलनाचे आयोजन केले. राज्य शासनाकडून या गंभीर घटनेकडे हलगर्जीपणा केल्याचा आरोप करत नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. आंदोलनादरम्यान पोलीस प्रशासनाने निषेधासाठी आणलेले बॅनर जप्त करण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलकांच्या तीव्र रोषानंतर भावपूर्ण श्रद्धांजली असा मजकूर असलेला भाग ठेवून बॅनर पुन्हा आंदोलनकर्त्यांना सुपूर्द करण्यात आला. रोहन बोबेच्या मृतदेहाचे अंत्यसंस्कार 2 दिवस रुग्णालयातच ठेवण्यात आले होते. पालकमंत्री अथवा वनमंत्री घटनास्थळी भेट देईपर्यंत अंत्यसंस्कार न करण्याचा निर्णय रोहनच्या कुटुंबियांनी घेतला होता. हीच भूमिका नवी मुंबईतील नागरिकांनी आंदोलनादरम्यान मांडली. नागरिकांनी मंत्रिमंडळात बैठकीतील निर्णय फक्त कागदावरच न राहता त्याची अंमलबजावणी प्रत्यक्षात व्हावी अशी मागणी केली आहे. आंदोलनादरम्यान बिबट्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या सर्वांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
या बिबट्याने झडप घातली आणि त्या बिबट्याने त्याला त्याचा जीव घेतला. यापूर्वी सुद्धा एका चिमुकलीवर या बिबट्याने हल्ला केला होता. अशा प्रकारचे बिबटे राजरोसपणे दिवसा ढवळ्या हे त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये, आपल्या रस्त्यावर आपल्याला दिसू लागलेले आहे. खरं वास्तविकता माणसाने त्या ठिकाणी राहावं की नाही राहावं हा प्रश्न तिथल्या शेतकऱ्यांच्या आणि तिथल्या नागरिकांवर निर्माण झालेला आहे. आपण या ठिकाणी कोणी म्हणत असेल Navi Mumbai ते मोर्चा हे आंदोलन किंवा हे श्रद्धांजलीचा कार्यक्रम हा आपण नवी मुंबईमध्ये कसा घेतला, कारण Navi Mumbai 21व्या शतकातील एक शहर आहे. या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात बाजारपेठ आहे. मग भाजी मार्केट असेल, कांदा बट्टा मार्केट असेल, फ्रूट मार्केट असेल, अशा मार्केटमध्ये या पुणे जिल्ह्यातील अनेक व्यापारी, माथाडी, मापाडी आणि छोटे व्यापारी ह्या ठिकाणी काम करत आहेत. अनेक कामगार वर्ग या नवी मुंबईमध्ये राहत आहे आणि या प्रत्येकाच्या गावी शेती आहे, स्वतःचं घर आहे, स्वतःचे आईवडील आहेत, भाऊ आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी जर त्यांचे जीव जात असतील तर कुठेतरी ती आमची एक जबाबदारी बनते. आणि म्हणून या ठिकाणी काही तरुण पुढे आले आणि त्यांनी या ठिकाणी आपण सर्वजण जमूया आणि या आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त करूया, जेणेकरून राज्य शासनाला सुद्धा या गोष्टीची जाण झाली पाहिजे.
पहिली तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या दुःखात पुणे जिल्ह्याबरोबर ही Navi Mumbai बी दुःख आहे, कारण Navi Mumbai मोठ्या प्रमाणामध्ये पुणे जिल्ह्याची लोकं आहेत आणि त्याला ते खरोखर बघायला गेलं तर आम्हाला बी खूप वाईट वाटले. त्याच्यासाठी या वाशी चौकात आम्ही आलो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यात राजकारण नाही, आम्ही सगळे प्रेमाने इथं आलेलो आहे. पण तुम्ही जे प्रश्न टाकला, नक्कीच गणेश नाईक साहेबांनी याच्यावर लक्ष घालायला पाहिजे, कारण ते शेवटी इथले तर आहेत मंत्री, पण ते महाराष्ट्राचे वनमंत्री आहेत, त्यांनी नक्कीच लक्ष घालायला सांगेल. आमचे मित्र बोलले की खालच्या पातळीवर ती लोकं काम नाही करत, तर ते असे अधिकारी जे काम नाही करत त्यांना शिक्षा झाली पाहिजे, कारण मृत्यू झाला त्या 13 वर्षाच्या त्याच्या आईवडिलांनी काय करायचं. म्हणून अशा टायमिंगला जे जे यात सत्तेत आहे त्यांनी लक्ष घालायला पाहिजे. आणि पहिली तर गोष्ट पालकमंत्री अजितदादा, मी त्यांच्यावर तर नक्कीच आरोप करेल, कारण ती व्यक्ती कधीही पुणे जिल्ह्यासाठी कधी उभे राहत नाही, निव्वळ त्यांच्या राजकारणासाठी उभे राहतात. नाहीतर ते पुणे जिल्ह्यामध्ये तसं बघायला गेलं तर त्यांचे कार्यकर्ते सोडून असं सामान्य माणसाला भेटलं नाही, माझा हा आरोप असणार. आणि महत्त्वाचं म्हणजे या जे बिबटे आहेत, जसं नवी मुंबईमध्ये आपण कुत्र्यांची नसबंदी करतो तशी ह्या वाघांची नसबंदी केली असती तर यांचं प्रमाण वाढलं नसतं. यांचं प्रमाण इतकं भयानक वाढलं की 1,500 ते 2,000 वाघ या पुणे जिल्ह्यात झालेले आहेत. आणि ह्या वाघांच्या त्रासामुळं जो आज ज्यांच्या घरचा लहान मूल गेले, हे दुःख त्यांचंच त्यांना माहिती आहे. आपण फक्त दुःख आणि श्रद्धांजलीसाठी इथं आलो आहे, पण हे कुठंतरी असं घडावं नको म्हणून या नवी मुंबईकरांनी या शिवाजी छत्रपती चौकामध्ये निषेध करण्यासाठी आम्ही आलेलो आहे.
यावेळी समाजसेवक राहुल गावडे, अमित ढोमसे, दिलीप घोडेकर, निलेश बानकिले, रवी ढोबळे, स्वप्नील घोलप आदी मान्यवरांसह नवी मुंबईतील अनेक नागरिक उपस्थित होते. आवाज टुडेसाठी पुरुषोत्तम कनोजिया, प्रियंका रिपोर्ट, Navi Mumbai.